नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मनोज जरांगे यांनी राज ठाकरेंच्या विधानावर केली टीका. मराठा तरुणांनी मान खाली घालावी लागेल असं पाऊल उचलायचं नाही, सर्वांनी शांत राहायचं. त्यांनी कितीही अन्याय अत्याचार करू द्या, मी आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही, हा माझा शब्द आहे. राज ठाकरेंच्या म्हणण्यावर बोललो, दोघे भाऊ चांगले, हा ब्रँड चांगला आहे, हा विनाकारण मराठ्यांच्या मध्ये पडतो. तेरा ते अकरा ते तेरा आमदार निवडून दिले, ते पळून गेले, आम्ही विचारलं का? फडणवीसांनी लोकसभेला तुझा गेम केला, विधानसभेला तुझ्या मुलाला त्यांनीच पाडलं, तरीही आम्ही विचारलं का? राज ठाकरे म्हणजे मानाला भुकेलेलं पोरग. फडणवीस त्यांच्या घरी चहा पिऊन गेला तरी मग पक्ष बर्बाद झालं तरी चालतं, हुरळून जातात, कुचक्या कानाचं म्हणतात. तुम्ही नाशिकला गेला, आम्ही विचारलं का? पुण्याला गेला, आम्ही विचारलं का? तुम्ही संभाजीनगरला येता, आम्ही विचारलं का? असा जवा सवाल मनोज जरांगेंनी केलाय.